गुजरात हायकोर्टाने निकाल दिलाय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या. तो शासकीय सेवेचा दर्जा त्यांनी दिला पाहिजे म्हणून आजचा मोर्चा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी द्या असं सांगितलंय, तरी हे सरकार त्याचा विचार करत नाही की ग्रॅच्युटी दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि अंगणवाडी सेविकांवर जे अन्याय होतो, एफ आर एसच्या बाबतीत जो अन्याय होतो, त्याचं मानधन कपात केलं जातं, ते कपात करू नये ही आमची मागणी आहे. जर का हे लवकरात लवकर एफ आर एस बंद झालं नाही तर देशभर, महाराष्ट्रभर आम्ही तीव्र आंदोलन करू, हे सांगायला आज आम्ही आलो. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे. आजचा मोर्चा देशभर आज संप आहे. पंचवीस कोटी लोक संपावर आहेत आणि या सगळ्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू आहे. आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आज इथं मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की केंद्र सरकारने जे कामगार कायदे कामगार कायदे जे जाचक केलेले आहेत, त्याच्या अटी जाचक केलेले आहेत, ते कामगार कायदे मागे घ्यावे. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा एफ आर एसचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना खूप त्रास होत आहे. दिलेला टेक होम रेशन जो आहार दिलेला असतो पालकांना, तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, त्यामुळे पालक घेत नाहीत. त्यामुळे एफ आर एस करत असताना त्या पालकांचा जाऊन फोटो घ्यावा लागतो. हे कशासाठी केलेलं आहे शासनाने? हे तातडीने बंद केला पाहिजे. यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत. सेविकांना संध्याकाळी सहा सात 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 वाजता पालकांच्या घरी जावं लागतं आणि ते फेस रिडिंग घेत असताना ओ टी पी द्यावा लागतो. ओ टी पी वेळेवर येत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, तांत्रिक अडचणी आहेत. त्यामुळं आमची शासनाला विनंती आहे की आजचा मोर्चा हा एफ आर एस बंद केला पाहिजे. पूर्वीप्रमाणे त्यांच्या सह्या घेऊन त्यांना टी एच आर दिला पाहिजे आणि टी एच आर हा चांगल्या प्रतीचा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्यानंतर गुजरात हायकोर्टाने निकाल दिलाय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या. तो शासकीय सेवेचा दर्जा त्यांनी दिला पाहिजे म्हणून आजचा मोर्चा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी द्या असं सांगितलंय, तरी हे सरकार त्याचा विचार करत नाही की ग्रॅच्युटी दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि अंगणवाडी सेविकांवर जे अन्याय होतो, एफ आर एसच्या बाबतीत जो अन्याय होतो, त्याचं मानधन कपात केलं जातं, ते कपात करू नये ही आमची मागणी आहे. जर का हे लवकरात लवकर एफ आर एस बंद झालं नाही तर देशभर, महाराष्ट्रभर आम्ही तीव्र आंदोलन करू, हे सांगायला आज आम्ही आलो.